ज्यावेळेस मुली लहान लहान असतात आणि आपापल्या आनंदात घरी खेळतात, आई वडिलांच्या इथं खेळतात, परंतु त्यांचं लग्न झाल्यानंतर त्या मोठाल्या होतात, आपल्या आपल्या संसारात गुंततात आणि त्यांना आठवण होते की आपण लहानपणी कसं राहत होतो, कसं खेळत होतो, असं अचानक आठवण होती आणि त्या बहिणी या गीतातून सादर करतात बालपणाच्या आठवणी. लहानपणी खेळलो आम्ही किती आनंदान. काय म्हणते ती मुली, काय म्हणतात? लहानपणी खेळलो आम्ही किती आनंदान, किती आनंदान बाई गुण्या गोविंदान, किती आनंदान बाई गुण्या गोविंदान, अहो किती आनंदा.
बाई गुण्या गोविंदान, अन किती आनंदान बाई गुण्या गोविंदान.
अरे लहानपणी खेळलो आम्ही किती आनंदान, किती आनंदान बाई गुण्या गोविंदान, किती आनंदान बाई गुण्या गोविंदान, किती आनंदा.
अन बाई गुण्या गोविंदान, किती आनंदान बाई गुण्या गोविंदान.
हो अहो किती कसं खेळत होतो आम्ही आणि कसं राहत होतो, त्या मुली या गीतातून वर्णन करतात. काय म्हणतात त्या? रुसवे नाही फुगवे नाही कधीच काही, रुसवे नाही
फुगवे नाही कधीच काही,
अव रुसवे नाही फुगवे नाही कधीच काही.
रुसवे नाही फुगवे नाही कधीच काही.
आठवण आम्हास, आठवण आम्हास विचार करीत राही,
विचार आठवण आम्हास विचार करीत राही,
आठवण आल्यास विचार करीत राही, आठवण आल्यास विचार.
करीत राही.
आई आणि वडील कधीच रागे रागे बोलले नाही. बालपणामध्ये खूप आमचा लाड केला म्हणून आई वडील काय, आई वडिलांचं वर्णन या गीतामध्ये काय म्हणते मुलगी? आई आणि वडील नाही बोलले जोरात, नाही बोलले जोरात, बाई गुन्ह्या गोविंदात, आव किती आनंदात बाई गुन्ह्या गोविंदात.
किती आनंदात गुन्ह्या गोविंदात,
किती आनंदात बाई गुन्ह्या,
गोविंदात.
किती आनंदात बाई गुन्ह्या गोविंदात. लहानपणी खेळलो आम्ही किती आनंदात आणि किती आनंदात बाई गुन्ह्या गोविंदात, किती आनंदात बाई गुन्ह्या गोविंदात. पुन्हा काय झालं? लहानपणी आमचे लाड केले हो छान,
लहानपणी आमचे लाड केले हो छान,
लहानपणी आमचे लाड केले हो छान.
लहानपणी आमचे लाड केले हो छान.
आज आम्हाला येते त्यांचे हे ध्यान, आज आम्हाला
येते त्यांचे हो ध्यान,
आज आम्हाला येते त्यांचे हो ध्यान.
अरे आज आम्हाला येते त्यांचे हो ध्यान.
आती माया लावायचे मोठ्या प्रेमानं, मोठ्या गोडीनं, मोठ्या लाडानं जवळ घेऊन. काय आती माया लावायचे होई समाधान, आणि होई समाधान बाई गुन्ह्या गोविंदान, अव होई समाधान बाई गुन्ह्या गोविंदा.
बाई
ए आलं किती आनंदान बाई गुन्हा, हो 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 किती आनंदान.
बाई गोविंदा, बाई गुन्ह्या गोविंदा.
अरे लहानपणी खेळायचो आम्ही किती आनंदान, आलं किती आनंदान बाई गुन्ह्या गोविंदान, अव किती आनंदान बाई. पहिल्यांदा मुगदल भाऊ आमच्याकडे नेहमी नेहमी यायचं, पण आता काही येत नाही. असो बाई, जरी नसन येत तरी काही हरकत नाही. मुगदल भाऊ आता येत का नाही? मुगदल भाऊ,
आता येत का नाही?
मुगदल भाऊ आता येत का नाही?
अनमुगदल भाऊ आता येत का नाही?
तो त्याच्या संसारात गुंतला ग बाई, तो त्याच्या
संसारात गुंतला ग बाई,
आणि तो त्याच्या संसारात गुंतला ग बाई.
तो त्यांच्या संसारात गुंतला ग बाई.
राहू सुखात भाऊ माझा, राहू सुखात भाऊ, ओवी गाते हर्षान आणि गाते हर्षान बाई गुन्ह्या गोविंदान, अहो गाते हर्षान बाई गुन्ह्या गोविंदान.
गात भाऊ माझा लहानपणी
किती आनंदान, अव किती आनंदान बाई, शाबास, किती आनंदान. ए लहानपणी खेळलो आम्ही किती आनंदान आणि किती आनंदान बाई गुन्ह्या गोविंदान, अव किती आनंदान बाई गुन्ह्या गोविंदान.